उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 मधील लालचक्की परिसरात आठवडाभरापूर्वी ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते दिलीप मालवणकर यांच्यावर तीन अज्ञात हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन हल्ला केला होता. या हल्ल्यामागे राजकीय द्वेष असल्याचा गंभीर आरोप मालवणकर यांनी केला होता. घटनेनंतर पोलिसात तक्रार दाखल होताच तपासाची चक्र वेगानं फिरली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तीन आरोपींपैकी गणेश मुतुकण्णा आणि अरविंद नायडू या दोघांना पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवलंय. तिसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं विशेष पथक कार्यरत आहे. अटक केलेल्या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केलं असता त्यांना 16 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
दिनांक 5/2/2026 रोजी सकाळी 11 वाजता दिलीप मालवणकर यांना गाडीवरून जात असताना अडवून मारहाण झाली होती. त्या संबंधाने त्यांनी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती. सदर तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिताचे कलम 117, 351, 126, 3(5) आणि महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंध अधिनियम कलम 4नुसार आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास माझ्याकडे माननीय पोलीस उपायुक्त यांच्या आदेशाने देण्यात आला होता. सदर तपासादरम्यान आम्ही CCTV फुटेजचे अवलोकन करून दोन संशयित आरोपींना अटक केलेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयात प्रोड्यूस केलं गेलं होतं. तर दिनांक 16/2 तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी मंजूर झालेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
तर या प्रकरणामध्ये काही पॉलिटिकल लोकांची इन्व्हॉल्वमेंट असल्याची आरोप मालवणकर यांनी केले होते, त्याच्यात काही तथ्य आढळलं आहे का?
त्यांनी त्यांच्या फिर्यादमध्ये जरी तसं नमूद केलं असेल तरी सध्या त्याच्यावर तपास चालू आहे. सध्या रिमांडमध्ये आरोपी मिळालेले आहेत. पुढील आरोपींच्या विचारपूस केल्यानंतर त्यामध्ये तपासात जे निष्पन्न होईल त्याबद्दल आपल्याला माहिती देण्यात येईल.
या हल्ल्यामागचं नक्की कारण काय आलं आहे सर?
अद्याप तो अजून एक आरोपी अटक होणं बाकी आहे. ते तिन्ही आरोपी अटक झाल्यानंतर तपासात निष्पन्न होईल. सध्या विचारपूस ही प्राथमिक स्तरावर आहे.
तर या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
आहे. यामध्ये जे दोन आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीवरती एक रॉबरीचा आणि एक मारहाणीचा गुन्हा कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे यापूर्वी दाखल आहे.